घोडबंदर येथील कापूरबावडी उड्डाणपुलावरती बुधवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास ठाण्याहून मुंबईच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवरती सिमेंट मिक्सर वाहन उलटले. या वाहनातील तेल रस्त्यावर सांडल्याने पुलावर वाहतूक कोंडी झाली आहे. वाहन चालकांनी उड्डाणपुलाखालील किंवा पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन ठाणे पोलिसांनी केले. कापूरबावडी उड्डाणपुलावरून दिवसाला हजारो जड अवजड तसेच हलकी वाहने नाशिक, भिवंडी आणि मुंबईच्या दिशेने वाहतूक करत असतात. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास येथील वळण मार्गावरती सिमेंट मिक्सर वाहन उलटले. तसेच वाहनामधील तेलही मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती सांडले. या घटनेची माहिती ठाणे वाहतूक पोलिसांच्या कापूरबावडी कक्षाला मिळाल्यानंतर पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहनाला क्रेनच्या साहाय्याने रस्त्यावरून बाजूला काढण्याचे प्रयत्न पथकांकडून सुरू आहेत. तसेच तेल सांडल्याने येथील वाहतूक एकेरी मार्गे सुरू आहे. सायंकाळी घोडबंदर येथून मुंबई, भिवंडी आणि नाशिकच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या वाहनांचा भार अधिक असतो. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांना उड्डाणपुलावरील मार्गावरून वाहतूक करण्याऐवजी उड्डाणपुलाखालील किंवा पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे.